एकदम टेस्टी, एकदम झकास हा पदार्थ मी शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेला आहे. सकाळी संध्याकाळी आपल्या घरात नेहमी शिल्लक राहतो तो भात असतो, तर त्यानेच मी हा पदार्थ बनवलेला आहे. तुम्हाला पदार्थ पाहून विश्वास होत नाही ना की मी शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवला आहे, पण खरंच मी शिल्लक राहिलेल्याच भातापासून हा पदार्थ बनवलेला आहे. त्यासाठी मी जेवढा भात शिल्लक होता सकाळचा तो घेतला. त्यानंतर त्यामध्ये तो भात दोन वाटी भरला होता, तर त्यामध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ घातले. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घातले. बेसन पिठाने काय होतं, कुठल्याही पदार्थाला एक छान टेस्ट येते त्यामुळं. त्यानंतर आपण यात काही मसाले घालणार आहोत, तर त्यासाठी मी ते अर्धा चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. लाल मिरची पावडर आपली रेगु रेग्युलर जी तिखट असते ना तीच घेतली आहे. त्यानंतर एक चमचा जिरा घेतला आहे, हातावर छान क्रश केला तोही घातला. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतला, तो सुद्धा हातावर क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर मी थोडीशी एक अद्रकचा तुकडा घेतला, तो ठेचून घेतला, तो घातलेला आहे. दोन तीन मिरच्याचे काप घातलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, चिमूटभर हिंग, चमचाभर मीठ. या प्रकारे मी सगळं सर्व जे मसाले आहेत ते घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण अगोदर त्याला छान असं मिक्स करून घेऊया. पाणी अगोदर नाही घालायचं, कारण भात आपला भाताला ऑलरेडी खूप मॉइश्चर आहे, कारण भात शिजलेला असल्यामुळं. त्यानंतर थोडं थोडं पाणी, चमचा चमचा पाणी करून घालून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर सर्व पीठ मळेपर्यंत मला फक्त अडीच ते तीन चमचा पाणी लागलेलं आहे. पाणी एकदम कमी घालायचं आहे आपल्याला, कारण काय होतं, भात जो शिजलेला असतो त्याला खूप मॉइश्चर असल्यामुळं पीठ आपोआप थोडं थोडं पातळ होत जातं. त्यानंतर थोडंसं त्यावर तेल घातलं, तेलामध्ये छान जे पीठ आहे ते मठवून घेतलं व्यवस्थित. तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवूया. तर त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं, कढई तापायला ठेवली, चाळणी घेतली, चाळणीलासुद्धा तेलाने छान प्रकारे ग्रीस करून घेतलेलं आहे. आता नंतर आपण थोडंसं परातीमध्ये तेल घ्यायचं आहे. दोन्ही हाताला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक पिठाचा मोठा असा गोळा घ्यायचा. आपण चपातीला घेतो त्याच्या दुपटीने असा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला छान असं गोल करून आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण आळूच्या वड्या वगैरे कशा बनवतो त्याच पद्धतीने असं आपल्याला रोल करायचा आहे. या पद्धतीने कधी कधी काय होतं, संध्याकाळी आपल्याला काहीतरी चमचमीत खायचं असतं, पण करायचा कंटाळा येतो आणि घरात भात चपातीसुद्धा शिल्लक असते, तर त्या भाताचं काय करायचं हा प्रश्न खूप मोठा असतो. त्यामुळे ह्या भातापासूनच आपण एक चमचमीत असा नाश्ता बनवलेला आहे आज. सकाळीसुद्धा खाऊ शकता किंवा संध्याकाळीसुद्धा खाऊ शकता आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. या ठिकाणी आपले सगळे रोल सर्व जे रोल आहेत ते करून झालेले आहेत. कढईसुद्धा छान तापली आहे. त्यामध्ये आपण आता चाळणी ठेवून पंधरा ते सतरा मिनटं त्याला छान वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर.
त्यानंतर वाफवल्यावर बघा आपले जे रोल आहेत कशा प्रकारे एकदम मस्त फुललेले आहेत. आपण यामध्ये सोडा घातलेला नाही किंवा इनो किंवा बेकिंग पावडर काहीही घातलेलं नाही, तरीही इतक्या प छान पद्धतीने ते जे रोल आहेत ते अशा पद्धतीने फुगलेले आहेत आणि एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघा चमचाला इतकंसं सुद्धा कण लागलेला नाही आहे. त्यानंतर ते थंड झाले की अशा पद्धतीने पातळ पातळ आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे. आता या पदार्थाला काय नाव द्यायचं अजिबातच मला सुचत नाही आहे, तुम्हीच सांगा या पदार्थाला काय नाव देऊ मी. आणि एकदम असा मऊ असं वड्या पडलेल्या आहेत. त्यानंतर आपण गॅसवर पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये तेल तेल छान तापलं की मोहरी टाकायची, अर्धा चमचा मोहरी मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. जिरा घातला की एक चमचा उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळ ही कच्ची भिजवलेली वगैरे नाही, फक्त थोडीशी पुसून घेतली आहे. त्यानंतर एकदम चिमूटभर हिंग घालायचं आहे, कारण आपण पिठामध्ये सुद्धा हिंग घातलेला आहे. हळदीसुद्धा चिमूटभर घालायची आहे, हळदीसुद्धा आपण पिठामध्ये घातलेली आहे. त्यानंतर दोन चमचे खोबरा किस घातलेला आहे मी. आणि जे आपण वड्या पाडलेल्या आहेत रोलच्या त्या मी यामध्ये घालून छान असं टॉस करून घेतलेलं आहे. त्याला याला फोडणीला टॉस करण्यासाठी आपला चमचासुद्धा लागत नाही किंवा काहीच नाही. छान असं हलवलं फिरवलं की बघा तुम्ही सगळीकडं अशी आपली फोडणी जी आहे ती लागलेली आहे. त्यानंतर छान असं कोथिंबीरीने गार्निश केलेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते, बघा काय सुंदर सुरेख कलर आलेला आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तो पण बाय.